नमस्कार, सध्या आपण आहोत पनवेल महानगरपालिका हद्दीतील पनवेल माथेरान रोडवरील आद्य क्रांतीवीर चौक म्हणजेच आदई सर्कल येथे. सदरच्या रस्त्याचे जवळपास गेल्या एक वर्षापासून काम सुरू आहे काँक्रिटीकरणाचे. एक वर्ष उलटल्यानंतर देखील आज रस्त्याची ही अवस्था आपल्याला पाहायला मिळते. ह्या रस्त्यावरनं प्रवास करताना असंख्य नागरिकांना या त्रासाला रोज सामोरे जावे लागते, तरी देखील प्रशासनाला जाग येत नाही. आणि त्यापेक्षा गंभीर बाब म्हणजे आपण पाहू शकतो रस्त्याच्या दोन्ही बाजूला जे नागरिकांना चालण्यासाठी पदपाथ असतात, दोन्हीही बाजूला जे पदपाथ आहेत त्यावरती एका बाजूला, या बाजूला बघतोय आपण तिथे आंतरराष्ट्रीय क्रिकेट प्रशिक्षण केंद्र, या प्रशिक्षण केंद्राने पदपथावर अतिक्रमण केलेलं आहे. तर या बाजूला, या डाव्या बाजूला पाहिल्यास या पदपथावरती चिकन मटनवाले, त्याच्या बाजूला लोहार अशा नागरिकांनी अतिक्रमण केलेलं आहे पदपथावरती. पदपथावरती अतिक्रमण केल्यानंतर नागरिकांना चालण्यासाठी जो पदपथ असतो तर त्यामुळे नागरिकांना चालावं लागतं रस्त्यावरून. रस्त्यावरनं गाड्यांची वाहतूक सुरू असते, त्यामधूनच नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन चालावं लागतं. याच आद्य क्रांतीवीर चौकात ट्रॅफिक पोलिसांच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाची रोज दुचाकींवरती कारवाई सुरू असते, परंतु सदर कारवाई करत असताना पोलीस प्रशासन, स्थानिक पालिका प्रशासन यांना ही गोष्ट लक्षात येत नाही की नागरिकांना चालण्यासाठी असलेले पदपथ चालण्यासाठी उपलब्ध करून तिथले अतिक्रमण हटवावे. म्हणून स्थानिक पोलीस प्रशासन, पालिका प्रशासन व तालुक्याचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांना नम्र विनंती आहे की सदर ठिकाणचे पदपथावरतील अतिक्रमण तात्काळ हटवून नागरिकांना चालण्यासाठी ते उपलब्ध करून देण्यात यावेत. नागरिकांच्या सुविधा सोयी सुविधांसाठी पालिका प्रशासनाने प्रयत्न करावेत. धन्यवाद.